नमस्कार फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये पुन्हा एकदा. तर फ्रेंड, मी आज आले, पहा कुठे आले. मी आल्या शाळेवरती. तर माझ्या मुलांचा डब्बा तयार झालेला नव्हता आणि मला खूप उशीर झाला उठायला. आणि पाहू शकता आम्ही डब्बा घेऊन आलोत आता आणि बाहेर जायचं आहे कार्यक्रमाला, थोडं कार्यक्रम आहे, डब्बा घेऊन आलोत आम्ही आणि बाहेर जायचं आहे थोडं. आ, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा माझा. मी आले शाळेवर, पाथर्डीच्या वसंतदादा शाळेवर. माझे दोन मुलं येतं, मुलगी आणि मुलगा, तर ते दोन येतं इथं. तर अ, त्यांना आता डबा घेऊन आलो तर आम्ही. आता जायचं इथून डब्बा देऊन आणि कार्यक्रमाला जायचं आहे. तर भेटू तर पुन्हा ए, पुन्हा तर अ, नंतर भेटू. पूनम आली. <laughs> ही माझी मुलगी पाचवीला आहे. अ, इथं आधी येते पाथर्डीला वसंतदादा. ओमकार ओमकार वरती आहे, व- ओमकार पण येऊ राहिलाय. दोघांना पण बोलवलंय खाली. अ, मागल्या वेळेस ओमकारला बोलवलं नाही, तर सकाळी म्हटला की मला पण बोलव. आणि हा जा ना, बोलू ना का. हा <laughs> ओमकार आला आता खाली. हा माझा मुलगा ओमकार. कसं वाटतंय ओमकार, डब्बा घेतला? <laughs> छान वाटतंय, छान.
हॅलो, कुठं रे भावा? अरे तर सुपारी फोडायची, नवरीचा मामा लागत. लवकर ये, थोडं फास्ट आहे, फास्ट चल.
तर फ्रेंड, आम्ही पोहोचलो आणि तुम्हाला अगोदर लोकेशन दाखवलं. मी इथं आलो आणि सगळ्या कलवऱ्या त्या तुम्हाला दाखवते. नटू राहिल्यात, मेकअप करू राहिल्यात, नवरीचा पण मेकअप होऊ राहिलाय. तुम्हाला म्हणले होते मी साखरपुड्याला जर चाललो तर आम्ही, आणि तुम्हाला दाखवते. हा ब्लॉक.
मग आम्ही आम्हाला बी लावा कुंकू हळद. हाय गाई.
नवरी, हॅलो हॅलो कर. <laughs> कलवऱ्या नटू राहिल्यात, आतमध्ये मेकअप चाललाय. हॅलो कर, हॅलो कर, <laughs> हॅलो कर. हा <laughs> तर स्पेशल तात्या आलेत पहा, कोंडू तात्या. कोंडू तात्या काय म्हणताल तुम्ही थोडस?
निवांत बघा, आता चालू पैठणवरनं. एक तर गाडी लवकर लागली नाही, उशीर झाला यायला.
आणि तात्या आले तेच मस्त वाटलं. तात्या आले साखरपुड्याला, नवरीच्या साखरपुड्याला, तर भारी वाटलं नाही का तात्या? मस्त.
कोणाला द्यायचं?
तर फ्रेंड आता आवरत आले साखरपुड्याचा कार्यक्रम आणि भारी वाटलं इथं आल्यावर. मस्त मैत्रीण भेटल्या, मस्त रील्स बनवल्या, फोटो वगैरे शूट केले, भारी वाटलं. आणि आता झालंय पूर्ण, आता जेवणाचा कार्यक्रम होईल आणि आम्हाला निघायला हवं, कारण आम्हाला पुढं पण कार्यक्रम आहे, तर जायचं आहे आम्हाला. तर पाहू आता संपल्यावरती. आणि हो, नवर नवरदेवाचा जोडा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला. नवरीला देण्यासाठी पैसे काढू राहिल्यात आजी. फ्रेंड आम्ही चाललोत आता घरी. तुमचे दाजी टोपी घालून राहिलेत आणि आता आम्हाला निघायचंय घरी, आता चाललो. फ्रेंड फायनली आम्ही आलोत घरी आणि हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकनला क्लिक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. Tata, bye bye.